हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel Healthy Lifestyle. Myself Smita Patil Satwik. आजचा विषय आहे पिरियड्स किंवा मासिक पाळी वेळेवर येत नसेल तर आपण काय खाल्लं पाहिजे. जर तुम्हाला वे-, अ, मासिक पाळी वेळेवर येत नसेल किंवा नियमित येत नसेल तर तीन गोष्टी तुम्ही तुमच्या आहारात ह्या घेतल्या पाहिजेत. नंबर एक, दालचिनी. जर तुम्हाला हॉर्मोन्सचं असंतुलन किंवा इनबॅलन्स हॉर्मोन्स असतील तर दालचिनी हॉर्मोन्सना रेग्युलेट करण्यासाठी किंवा बॅलन्स करण्यासाठी फायदेशीर होऊ शकते. तुम्ही दालचिनीचा तुकडा पाण्यामध्ये उकळून, अ, ते, अ, पाणी पिऊ शकता किंवा दालचिनीची काडी रात्रभर पाण्यात भिजवून दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही ते पाणी पिऊ शकता, अ, किंवा तुम्ही दालचिनीचा चहाही पिऊ शकता. दालचिनीची पावडर, अ, तुम्ही गरम करून पाण्यात टाकूनही तुम्ही ती पिऊ शकता. अशा बऱ्याच प्रकारे दालचिनी तुम्ही तुमच्या आहारात घेऊ शकता. नंबर दोन, कच्ची पपई. सो, अ, कच्ची पपई ही तुम्हाला, अ, तुमच्या, अ, मसल्सना, अ, स्टिम्युलेट करण्यात मदत करते. म्हणजेच आपले जे स्नायू आहेत, स्पेशली गर्भपिशवीचे जे स्नायू आहेत त्यांना कॉन्ट्रॅक्ट करते, म्हणजेच त्यांना स्टिम्युलेट करते, ज्यामुळे पिरियड्स येण्यामध्ये खूप फायदा होतो. तिसरा पदार्थ आहे बीटरूट. बीटरूटमध्ये फॉलिक ॲसिडचं प्रमाण जास्त असतं. फॉलिक ॲसिडमुळे, अ, हेमोग्लोबिनची लेवल मेंटेन होते, त्यासोबत शरीरात ब्लडचं सर्क्युलेशनही व्यवस्थित होतं आणि त्यामुळे मासिक पाळी येण्यास त्याचा फायदाच होतो. हे तीन पदार्थ तुम्ही रेग्युलरली तुमच्या आहारात घेऊ शकता. त्यासोबत नियमित एक्सरसाइज करणं, झोप व्यवस्थित घेणं, बाहेरचं खाणं टाळणं, तसंच साखर, मैद्याचे पदार्थ टाळणं, ह्या गोष्टीही तुम्ही फॉलो केल्याच पाहिजेत. जर तुम्हाला मासिक पाळीचा खूप जुना त्रास आहे किंवा बऱ्याच महिन्यांपासून तुमची मासिक पाळी नियमित येत नसेल तर त्यामागचं कारण जाणून घेण्यासाठी तुम्ही तुमच्या डॉक्टरशी लगेचच कन्सल्ट केलं पाहिजे. ह्या सर्व गोष्टी तुम्ही व्यवस्थित नियमितपणे केल्यात तर तुम्हाला मासिक पाणी, अ, पाळी तुमची नियमित येण्यास नक्कीच मदत होईल. तुम्हाला मागचा, माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मी तुमच्या कमेंटची नक्कीच वाट पाहत आहे. आणि हां, नवीनच माझ्या चॅनलला भेट देत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.